नमस्कार मित्रांनो, निर्जला एकादशी कधी आहे, तिला भीमसेनी एकादशी का म्हणतात, जाणून घ्या महत्त्व, पूजाविधी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशी वर्षातील सर्वात प्रमुख एकादशी तिथी मानली जाते. यावर्षी निर्जला एकादशी सहा जून रोजी आहे. एकादशीचे व्रत दिवसभर निर्जल राहून म्हणजेच पा बिना पाणी पिता केले जाते. म्हणजेच या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीला नियमानुसार पाणी देखील प्यायचे नसते आणि दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण केल्यानंतरच अन्न जल ग्रहण करावे लागते. तर यावर्षी निर्जला एकादशीची पूजा विधी, शुभ मुहूर्त, महत्त्व जाणून घ्या. निर्जला एकादशीचे व्रत यावर्षी सहा जून रोजी केले जाणार आहे. वर्षभरातील सर्वात कठीण व्रत कोणते असेल तर ते आहे निर्जला एकादशीचे व्रत. या दिवशी दिवसभर उपाशी राहून हे व्रत करतात. भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. असे मानले जाते की केवळ निर्जला एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला वर्षातील सर्व एकादशी व्रत केल्याचे पुण्य मिळते. निर्जला एकादशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत सहा जूनपासून सुरू होत आहे. एकादशी तिथी सहा जून रो सहा जून रोजी रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि सात जून रोजी सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदय तिथीच्या नियमानुसार निर्जला एकादशीचे व्रत सहा जूनलाच केले जाईल. निर्जला एकादशी व्रताचे पारण सात जून रोजी असेल. या दिवशी व्रत ठेवून विधिपूर्वक पूजा केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी का म्हणतात? तर निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार पांडवांमध्ये सर्वात शक्तिशाली असलेल्या भीमाने मोक्षप्राप्तीसाठी हे व्रत सर्वात आधी केले होते. तेव्हापासून या एकादशीला भीमसेनी एकादशी असेही म्हटले जाते. वर्षातून एकूण बारा एकादशी असतात, त्यापैकी निर्जला एकादशी सर्वात प्रमुख मानली जाते. असे म्हणतात की केवळ हे एक व्रत केल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत केल्याचे पुण्य मिळते. या दिवशी अन्न आणि धनसंपत्तीचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात पैशांची कमतरता भासत नाही आणि नेहमी सुख समृद्धी नांदते. त्यामुळे या निर्जला एकादशीचे व्रत आणि दान दोन्ही खूप महत्त्वाचे आहेत. निर्जला एकादशीची पूजा विधी. निर्जला एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा केली जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे आणि मंदिरामध्ये स्वच्छता करणे शुभ मानले जाते. भक्त या दिवशी व्रत ठेवून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतात. पिवळी फळे आणि खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चालिसाचे पठण करणे याला शास्त्रानुसार विशेष असे महत्त्व आहे.
निर्जला एकादशीला काय करावे? तर निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच पाणी आणि सरबत दान करणे विशेषतः पुण्यकारक मानले जाते. या दिवशी उपवास करणे आणि दान करणे महत्त्वाचे आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी आपण सात्विक जीवन जगावे आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी पूर्ण उपवास करावा, म्हणजेच अन्न आणि पाणी दोन्हींचा त्याग करावा. भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये वेळ व्यतीत करावा. मंदिरात जावे, तसेच धार्मिक प्रवचन ऐकावे, भजन ऐकावे. निर्जला एकादशीला काय करू नये? निर्जला एकादशीच्या दिवशी धान्य, तांदूळ किंवा डाळींचे सेवन करू नये. निर्जला एकादशीला तामसी भोजन जसे की कांदा, लसूण आणि मांस यापासून दूर राहावे. या दिवशी इतरांचा अपमान करू नये आणि नकारात्मक वागणुकीपासून दूर राहावे. व्रत कालावधीत शारीरिक श्रमापासूनही दूर राहावे. आपल्या सर्वांवरती लक्ष्मीनारायणांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.